आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
आई वडिलांनी दिलेले संस्कार जतन करून विद्या विनयेन शोभते या उक्तीनुसार युवक युवतींनी आपल्या वागण्यामध्ये सतत विनयता बाळगावी, तसंच आपण सर्वांनी अपयशाला न डगमगता अविरत परिश्रम करत राहिल्यास निश्चित यशाचं शिखर गाठता येतं, असं प्रतिपादन नवी मुंबई येथील सामाजिक कार्यकर्त्या स्मिता डमामे यांनी केलं. श्री.मद्विरशैव शिवसांप्रदायक शिवशिंपी समाजाच्या गुणवंत विद्यार्थी आणि मान्यवरांच्या सत्कार सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून सौ डमामे बोलत होत्या.
घडवितो आम्ही माणिक मोती या उद्देशानं आजचा हा कार्यक्रम आपण सुरुवात केलेलो आहोत. तरी सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमेचं पूजन होत आहे. तरी एकदा मोठ्याने टाळ्या वाजवून आजच्या या कार्यक्रमाचं आपण स्वागत करूया आणि सुरुवात करूया.
सर्व मान्यवरांच्या हस्ते.
प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित केलं, तर मी सर्व राजू चोळले सरांचं, त्यानंतर कांचनताई त्यांचं सुद्धा आणि समाजाचे सर्व ट्रस्टी या सर्वांचं मी खूप मनपूर्वक आभार मानते. गेले दहा वर्ष आम्ही नवी मुंबईत येथे वास्तव्यास आहोत. तर नवी मुंबईत राजकीय आणि सामाजिक कार्य तिथे जरी चालू असेल तरी देखील या कार्याचा वारसा मला हा सोलापूरमधूनच लाभलेला आहे. माझे आजोबा स्वर्गीय बोरामणी आजोबा आमचे, तर गुरुसिद्धप्पा बोरामणी माझ्या आईचे वडील, त्यांनी आपल्या समाजासाठी बरंच मोठं योगदान असं दिलेलं आहे. तर आज त्यांची आठवण इथे मला नक्कीच होत आहे. त्याच्यानंतर ज्या संस्कारात, ज्या फॅमिलीमध्ये माझी जडणघडण झाली असे आमचे बमनिंगप्पा म्हेत्रे माझे आजोबा, काका शिवानंद.
स्मिता डमामे या मूळच्या सोलापूरच्या कन्या असून सध्या ते नवी मुंबई येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या क्रियाशील सदस्या आणि ख्यातनाम निवेदिका आहेत. या कार्यक्रमास रोजगार विनिमय कार्यालयातील निवृत्त अधिकारी रमेश हुमनाबादकर, शिवशिंपी समाजाचे विश्वस्त दयानंद विजापुरे, शिवशंकर चोळे, पशुपती माशाळ, सिद्धरामप्पा नरोणे आदी प्रमुख अतिथी उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर समाजाध्यक्ष शिवानंद नसले, सचिव प्रकाश अतनूर, महिला अध्यक्षा पौर्णिमा तोटद, शिक्षण समिती चेअरमन विशाल अणगिरे, शिवशंकर डमामी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी हुमनाबादकर म्हणाले की विद्यार्थ्यांनी नवनवीन ज्ञान मिळवत चिकाटी बाळगावी आणि सतत परिश्रम करावे.
या कार्यक्रमात गणेशोत्सव अध्यक्ष संतोष तोटद आणि उपाध्यक्ष चेतन विजापुरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच सांस्कृतिक भवनचे चौदा सीसी कॅमेरे यंत्रणेचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमासाठी केदार जत्ती, श्रीकांत नसली, मल्लीनाथ विजापुरे, शिवकुमार आळगी, सदानंद म्हेत्रे, आनंद लोणी, श्रीकांत बागेवाडी, शिवानंद सावळगी, अरविंद नरोणे, अमित भाईकट्टी, बसवराज धुपद, मल्लिकार्जुन ट्रॅव्हल्सचे विश्वनाथ आमाणे, सांस्कृतिक भवन व्यवस्थापक बसवराज जकापुरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक विशाल अणगिरे यांनी मानले, तर सूत्रसंचालन रवींद्र आमणे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.